हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी इथे काजूची भाजी बनवलेली आहे. पाहू शकता तुम्ही, काजूची भाजी खायला तितकी सुंदर लागते जितकी सुंदर दिसते आहे. बघू शकता तुम्ही, अगदी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा रोटीसोबतसुद्धा ही तुम्ही खाऊ शकता. अगदी अप्रतिम अशी भाजी लागते ही खायला. चला तर मग तुम्हाला पण माझी ही रेसिपी ट्राय करून बघायची असेल तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं ना काजू कसे साफ करायचे. आता बघा, काजू आपले स्वच्छ धुवून झाले आहेत. मी इथे एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता हे जे धुतलेले, वॉश केलेले काजू आहेत ना, ते आपल्याला ना थोडा रंग ह्याचा बदलेपर्यंत थोडेसे ना फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय केले ना का अगदी पटकन शिजतात, शिजायला वेळ लागत नाही. चला आपण हे मस्तपैकी असे फ्राय करून घेऊया. तुम्ही पाहू शकता छानपैकी फ्राय होत आहेत. आता फ्राय करून झाले आहेत, मी ते एका ताटामध्ये काढून घेते आहे. आपल्याला व्यवस्थित असे काढून घ्यायचे ते काजू. पाहू शकता तुम्ही, थोडासा कलर चेंज झाला आहे, दिसायला अगदी छान दिसत आहेत. आता मी एक छोटीशी कढई घेतली आहे आणि आपण जे मगाशी फ्राय केलेले होते ना काजू, त्याचं तेल उरलेलं होतं ना, ते मी आता याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता पहिला मी याच्यामध्ये कांदा घातला आहे, एक दोन बारीक कांदे घेतलेले कापून, ते मी घालून घेतले आहेत. आता हे कांद्याचा ना आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत छानपैकी आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. आलं लसूणची पेस्ट घालून घेतली आहे, ती पण आपल्याला व्यवस्थित अगदी एकत्र अशी मिसळून घ्यायची आहे. मी इथे 2 टोमॅटो घेतलेले बारीक चिरून, ते घालून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. घरगुती मसाला टाकला आहे 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट टाकला आहे, धण्याची पावडर घातली 1 चमचा. व्यवस्थित आपल्याला असं एकत्र असं एकजीव करून घ्यायचं आहे. हळद घातली आहे 1 छोटा चमचा, थोडासा गरम मसाला घातला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. आता छानपैकी आपले हे मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. थोडीशी जिरा पावडर टाकलेली आहे आणि आता आपण जे मगाशी फ्राय केलेले काजू आहेत ना, ते घालून घेऊया. मस्तपैकी बघा आपण काजू घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही काजू आपल्या दिसायला किती सुंदर दिसत आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित असे वॉश करून घेतलेले होते. आता मी इथे झाकण ठेवते आहे.
झाकण उघडून बघितलं आहे, पाहू शकता मस्तपैकी याला छानसा कलर आलेला आहे. आता थोडंसं पाणी घालून घेते की जेणेकरून एक काजू व्यवस्थित आपले शिजावे. मी इथे 1 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता की आपले काजू शिजत आलेले आहेत. अगदी सुगंध पसरला आहे घरामध्ये, दिसायला बघा किती छान दिसत आहेत. ते मी 1 वाटी सुकं खोबरं आणि 1 वाटी कांदा आणि थोडेसे काजू याचं मी वाटण करून घेतलेलं ते मी इथे घालून घेते आहे. तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही घालून घ्या. काजूची भाजी मस्त होते, खायला पण तितकी सुंदर लागते. गावाला तर आमच्याकडे खूप आपली काजूची भाजी ऑलमोस्ट झालेली आहे, व्यवस्थित शिजली आहे बघा. कलर पण बघा किती छान आला आहे, छान दिसते आहे. आता मी इथे कोथिंबीर घालून घेते आहे वरून, की जेणेकरून अजून आपली भाजी खायला पण आणि दिसायला पण तितकीच छान दिसेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Bye bye.